कुमठ्यात भगवंताच्या जयघोषात भगवान महावीर जन्मकल्याणक महोत्सव साजरा करण्यात आला.
कुमठे येथील अतिशय क्षेत्र अठरा श्री चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर समितीच्या वतीनं जगाला आयुष्याचा मार्ग दाखवणारे भगवान महावीर जन्म कल्याण महोत्सव मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात पार पडला. सायंकाळी सहा वाजता भगवान महावीरांच्या तैलचित्राची आणि पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत बहुसंख्य श्रावक श्राविका उपस्थित होत्या. यावेळी गांधीनाथा रंगजी विद्यालयाचे संजय गांधी, शेठ रावजी सखाराम महाविद्यालयाचे अनुप शहा, आदिनाथ दिगंबर जैन मंदिराचे अजित शहा, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर सरिता कोठाडिया, उद्योजक रविकिरण मैंदर्गी, मंदिर समितीचे अध्यक्ष श्याम पाटील, उपाध्यक्ष नितीन कासार, सचिव वालचंद पाटील, मंजुषा मैंदर्गी, जैन कासार मंदिर समितीचे बाबूराव तंगा, अरुण धुमाळ, नंदकुमार कंगळे, अभिनंदन विभूते यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी रविकिरण मैंदर्गी आणि परिवारांनी कुमठे मंदिरास चंद्रप्रभूंची प्रतिमा भेट दिली आणि त्याच प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. येणाऱ्या सर्व श्रावकांची अल्पोपहाराची व्यवस्था नितीन कासार यांनी केली होती. तर कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन प्रथमेश कासार आणि पंडित अक्षय शहा यांनी केलं.
सोलापूर शहरामध्ये प्रामुख्याने दोन पालखी जे निघतात त्यातली जे सोलापूर शहरमध्ये आज सकाळी जी पालखी झाली, त्याचप्रमाणे आज संध्याकाळी श्री चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर इथले ट्रस्टी श्री श्यामजी पाटील व इतर ट्रस्टीगण यांनी खूप सुंदररित्याने आज पालखीचं नियोजन केलं होतं. संध्याकाळी पालखी असल्यामुळे श्रावकांना व्यवस्थित इथं सहभागी होता आलं. तसंच धार्मिक वातावरण निर्मितीसाठी खूप छान वाटलं आज.
भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव प्रतिवर्षाप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आजचं विशेष हे आहे की सौम्यसागरजी महाराज आणि त्यांचा संघ कुमठे येथे आला होता. त्यांनी आम्हाला एक सूचना केली होती की यापुढे पालखीत मूर्ती ठेवायची आहे, भगवंताची मूर्ती ठेवूनच मिरवणूक काढायची आहे. त्याप्रमाणे रविकिरण मैंदर्गे इथले उद्योजक आहेत, त्यांनी ह्या गोष्टीला होकार देऊन आज ती मूर्ती आमच्या मंदिरात आणली आणि त्या मूर्तीसह आम्ही आज ही मिरवणूक काढत आहोत. त्या मूर्तीबद्दल त्यांचे आम्ही शतशः आभार.